आणि आज पिंपरी चिंचवड शहरातील आज त्या ठिकाणी अनेक आंदोलन होतात. काल एक आंदोलन झालं, 5000पेक्षा लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. पिंपरी चिंचवड येथे प्रास्ताविक विकास आराखड्यावर जिथं सँक्शन प्लॅन आहेत अशा ठिकाणी आरक्षण टाकली गेली. अनेक ज्या ठिकाणी घरं आहेत त्या ठिकाणी दफनभूमीचं आरक्षण टाकण्यात आलं. आज अशी जिथं रेड झोन आहे त्या ठिकाणी प्रास्ताविक बिल्डिंग बांधावी असं आरक्षण टाकण्यात आलं. त्यामुळे चुकीच्या पद्धतीचं आरक्षण या ठिकाणी झालेलं आहे. आळंदी या सारख्या ठिकाणी त्याच्याजवळच कत्तलखाना त्याचं आरक्षण टाकलं गेलं. तर हा DP plan तातडीनं तो रद्द करावा आणि यावर तातडीनं बैठक घ्यावी यासाठी मी या ठिकाणी लक्षवेधी लावली. लक्षवेधी अत्यंत चांगली झाली आणि या ठिकाणी मला माननीय मंत्री महोदयांनी असं आश्वासन दिलं आहे, याबाबतची बैठक लवकरच आम्ही लावू आणि याच्यावर या विषयावर लवकरात लवकर आम्ही कारवाई करू. हा DP प्लॅनचा विषय आहे आणि अशा प्रकारचा DP गोरगरीब जनतेने जी घरं बांधली आणि 30-30 वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी जर आरक्षण पडत असेल तर चुकीचं आहे. त्यामुळे ही लक्षवेधी या ठिकाणी मांडली गेली.
परंतु नगरविकास खात्याचं यामध्ये भ्रष्टाचार म्हणजे अधिकाऱ्यांचा काही हस्तक्षेप असल्यामुळे या पद्धतीचं DP plan रचनात्मक त्यांनी
नाही, मी त्या ठिकाणी आवाहन पण असं केलं की त्या ठिकाणी जी कंपनी या DP प्लॅनसाठी नियुक्त केली होती त्या कंपनीनी अक्षरशः डोळे झाकून हे काम केलेले. GIS प्रणालीद्वारे आराखडा त्यांनी तयार केला. HCCP agency नावाची ही कंपनी आहे, याची नेमणूक रद्द करावी अशी मागणी त्या ठिकाणी मी केली.